आकाशवाणी मुंबई, दर्शना जोगदनकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये भारताचा प्रत्यक्ष स्थूल राष्ट्रीय उत्पादन वाढीचा दर साडेसहा टक्के राहण्याचा अंदाज. राष्ट्रीय फ्लोरेन्स नाईंटिगेल पुरस्काराचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते वितरण. जळगाव जिल्ह्यातल्या सुजाता अशोक बागुल पुरस्कारानं सन्मानित. मुंबई महानगर प्रदेशात पावसामुळे उद्भवणारी आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी नियंत्रण कक्ष एक जूनपासून सुरू होणार. आणि आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धेत गुलवीर सिंगनं सुवर्णपदक पटकावलं. पदक तालिकेत भारत दुसऱ्या स्थानावर. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये भारताचा प्रत्यक्ष स्थूल राष्ट्रीय उत्पादन वाढीचा दर साडेसहा टक्के राहील असा अंदाज केंद्रीय सांख्यिकी विभागानं व्यक्त केला आहे. या आर्थिक वर्षाच्या शेवटच्या तिमाहीत सात पूर्णांक चार दशांश टक्के दरानं वाढीचं अनुमान आहे. या वर्षातल्या एकंदर जीडीपी वाढीचा दर नऊ पूर्णांक आठ दशांश टक्के राहील. बांधकाम क्षेत्राचा यात मोठा हातभार आहे. या क्षेत्राची अनुमानित वाढ नऊ पूर्णांक चार दशांश टक्के आहे. सार्वजनिक प्रशासन, संरक्षण इत्यादी आठ पूर्णांक नऊ दशांश टक्के, तर वित्तीय, स्थावर मालमत्ता, व्यावसायिक सेवा या क्षेत्रांची वाढ सात पूर्णांक दोन दशांश टक्के असल्याचं सांख्यिकी विभागानं म्हटलं आहे. राष्ट्रीय फ्लोरेन्स नाईंटिगेल पुरस्काराचं वितरण आज नवी दिल्लीत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते झालं. या पुरस्कार सोहळ्यात राष्ट्रीय आरोग्य क्षेत्रात निस्वार्थ वृत्तीनं सेवा देणाऱ्या पंधरा परिचारिका आणि परिचारिकांचा गौरव करण्यात आला. त्यात जळगाव जिल्ह्यातल्या कठोरा इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात कार्यरत असलेल्या सहाय्यक परिचारिका आणि मिडवाईफ सुजाता अशोक बागुल यांचा समावेश आहे. बागुल यांनी राष्ट्रीय आरोग्य आरोग्य कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करत उल्लेखनीय कामगिरी केली आहे. अठरा वर्षांच्या अतुलनीय आरोग्य सेवेसाठी त्यांना हा सन्मान मिळाला. एक लाख रुपये रोख आणि प्रशस्तीपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा आणि राज्यमंत्री प्रतापराव जाधव, अनुप्रिया पटेल तसंच आरोग्य सचिव अपूर्व चंद्रा यावेळी उपस्थित होते. संरक्षण मंत्रालयानं Munitions India Limited, Armed Vehicles Nigam Limited आणि इंडिया ऑप्टेल लिमिटेड यांना मिनी रत्न श्रेणी एक दर्जा मंजूर केला आहे. केवळ तीन वर्षात सरकारी संस्थांकडून नफा कमावणाऱ्या कॉर्पोरेट संस्थांमध्ये रूपांतरित झाल्याबद्दल संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी तिन्ही सार्वजनिक क्षेत्रातल्या संरक्षण उपक्रमांचं अभिनंदन केलं. कंपनीची उलाढाल वाढवण्यासाठी, संपूर्ण स्वदेशीकरण करण्यासाठी आणि मिनीरत्न दर्जा प्राप्त करण्यासाठी आवश्यक असलेल्या इतर निकषांची या तिन्ही संस्थांनी पूर्तता केल्याबद्दल सिंह यांनी समाधान व्यक्त केलं.
मिनीरत्न दर्जा मिळाल्यामुळे या कंपन्यांना वेगवान वाढीचा मार्ग गाठायला आणि संरक्षण उत्पादन आणि निर्यातीत नवीन उंची गाठायला मदत होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या विकसित कृषी संकल्प अभियान या देशव्यापी अभियानाला आज पालघर आणि धाराशिवमध्ये सुरुवात झाली. गावोगावी जाऊन शेतकऱ्यांना खरीप हंगामाच्या अनुषंगानं मार्गदर्शन करणं, प्रयोगशील शेतकऱ्यांच्या शेतांवर भेटी देणं, शासकीय योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं, आधुनिक कृषी तंत्रज्ञानाविषयी जागरूकता मोहीम राबवणं हा या अभियानाचा उद्देश आहे. हे अभियान पालघर आणि धाराशिव जिल्ह्यातल्या नव्वद गावांमध्ये राबवलं जाणार आहे. परभणी जिल्ह्यातल्या ताड बोरगाव इथंही विकसित कृषी संकल्प अभियानाला सुरुवात झाली. कृषी विभागाचे प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी यांनी यावेळी चित्ररथाचं उद्घाटन केलं. यावेळी ते म्हणाले,
येणारे खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे ते समजून घेणे, नवीन तंत्रज्ञान त्यांना सांगणे आणि वेगवेगळे विषयाबद्दल समर्पक माहिती देणे हा या तंत्रज्ञानाचा आणि या संकल्प अभियानाचा उद्देश आहे. याच्यात नवीन टेक्नॉलॉजी असे ड्रोन आहे, ए I based chatbot आहे, महाराष्ट्र शासनाचा महाविस्तार म्हणून ए I chatbot launch झालेला आहे, तर त्याचा वापर कसा करायचा, नवीन पिकाचे वाण कोणते आहे, पीक पद्धती चांगली कोणती आहे, तर ह्या सगळ्याबद्दल माहिती दिली जाणार आहे.
विविध विभागांच्या शास्त्रज्ञांनी नवीन विकसित झालेल्या बियाण्याच्या वाणाची तसंच दादा लाड कापूस लागवड तंत्राची माहिती शेतकऱ्यांना दिली. ही माहिती शेतीसाठी उपयुक्त असल्याची प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिली. शाश्वत आणि नैसर्गिक शेतीकडे वळण्याचा बायोचार हा उत्तम मार्ग आहे, असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. ॲग्रोव्हिजन फाउंडेशननं नागपूर इथं आयोजित केलेल्या बायोचार निर्मिती प्रात्यक्षिक आणि प्रशिक्षण कार्यशाळेत ते बोलत होते. पिकांचे अवशेष जाळून तयार केलेल्या कोळशासारख्या पदार्थाला बायोचार म्हणतात. बायोचारमुळे मातीचा दर्जा सुधारतो, कार्बनचं प्रमाण वाढतं आणि प्रदूषण कमी होतं. त्यामुळे खतांचा वापर कमी होतो आणि शेतीतील उत्पादन वाढतं. शेतीमध्ये नवनव्या यंत्रांचा वापर केला आणि उत्पादन वाढलं तर शेतकऱ्यांना नैराश्य येणार नाही. काळाच्या ओघात शेतकऱ्यांनाच आपल्या विकासाचा मार्ग शोधावा लागेल, असंही गडकरी म्हणाले. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन एअर या मोबाईल ॲपवरही आपण ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ येत्या एक जूनपासून पावसाळी नियंत्रण कक्ष सुरू करणार आहे. मुंबई महानगर प्रदेशात पावसामुळे उद्भवणारी आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी हा कक्ष चोवीस तास सुरू राहणार आहे.
मंत्रालय, बृहन्मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका आदी आपत्कालीन नियंत्रण कक्षांबरोबर या नियंत्रण कक्षाचा समन्वय असणार आहे. नागरिकांना टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन दोन आठ तीन आठ चार, नियंत्रण कक्षाचा दूरध्वनी क्रमांक शून्य दोन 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 सहा चार दोन शून्य नऊ एक चार आणि भ्रमणध्वनी क्रमांक आठ नऊ दोन आठ एक दोन आठ चार शून्य सहा यावर संपर्क साधता येईल. आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धेत गुलवीर सिंगनं दुसरं सुवर्णपदक जिंकल्यामुळे भारतानं देशाच्या पदक तालिकेत आघाडी घेतली आहे. भारत सध्या आठ सुवर्ण, सात रौप्य आणि तीन कांस्य पदकं म्हणजे एकूण अठरा पदकांसह पदक तालिकेत दुसऱ्या स्थानावर पोचला आहे. तर चीन पंधरा सुवर्ण, आठ रौप्य आणि तीन कांस्य पदकं म्हणजेच एकूण चोवीस पदकांसह पदक तालिकेत पहिल्या स्थानावर आहे. गुलवीरनं पुरुषांच्या पाच हजार मीटर शर्यतीत तेरा मिनिटं चोवीस सेकंद अठ्याहत्तर मिनी सेकंद अशा विक्रमी वेळेत विजेतेपद पटकावलं. यापूर्वी त्यांनी या स्पर्धेच्या पहिल्या दिवशी दहा हजार मीटर शर्यतीत पहिलं सुवर्णपदक जिंकलं होतं. महिलांच्या उंच उडीत अठरा वर्षीय पूजानं हंगामातील सर्वोत्तम एक मीटर एकोणनव्वद सेंटीमीटर अशी उंच उडी मारून सुवर्णपदक जिंकलं आणि वीस वर्षांखालील तिचा राष्ट्रीय विक्रम मोडला. त्यानंतर नंदिनी अगासरानं महिलांच्या हेप्टाथलॉनमध्ये पाच हजार नऊशे एक्केचाळीस गुणांसह सुवर्णपदक जिंकून आजच्या दिवसाचं तिसरं सुवर्णपदक पटकावलं. पारुल चौधरीनं महिलांच्या तीन हजार मीटर स्टीपलचेसमध्ये नऊ मिनिटे बारा सेकंद सेहेचाळीस मिनी सेकंद अशी विक्रमी वेळ नोंदवत रौप्य पदक जिंकलं. अनिमेश कुजूरनं वीस मिनिटं एक्क्याऐंशी सेकंदासह पुरुषांच्या दोनशे मीटर स्पर्धेत उपांत्य फेरीत दुसरे स्थान मिळवत अंतिम फेरीत प्रवेश केला. या या स्पर्धेत काल भारताच्या अविनाश साबळेनं तीन किलोमीटर अडथळ्याच्या शर्यतीत सुवर्णपदक पटकावलं. याबद्दल बीड जिल्ह्यातल्या मांडवा या त्यांच्या गावी आनंदोत्सव साजरा करण्यात आला. ग्रामस्थ तसंच अविनाशच्या प्राध्यापकांनी त्यांच्या कुटुंबियांना पेढे भरवत आनंद व्यक्त केला. यावेळी अविनाशची आई वैशाली साबळे आणि वडील मुकुंद साबळे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
अविनाशदादाने छत्तीस वर्ष झाल्यानंतर गोल्ड मेडल मिळवून दिलेलं आहे भारताला. आणि अविनाश बाळाचा आम्हाला खात्रीच होती की गोल्ड मेडल मिळवीन म्हणून, सुवर्ण पदक भेटेल म्हणून आम्हाला एकदम आनंद आहे.
वडील नात्याने माझ्या मुलाने एवढी कर्तबगारी केली, मला भरपूर आनंद वाटतोय. पाहिजे तेवढा आनंद काय लय म्हणजे मोठा आनंद झालेला आहे. त्याच्या संग कधी भेटावा, कधी त्या संग बोलावा आणि चर्चा त्या संग कधी होईल आणि त्याचं कौतुक कसं पाहायला डोळ्याने बघा भेटल ही मी आतुरतेने वाट पाहतोय.
I P L cricket स्पर्धेच्या बाद फेरीत आज मुंबई इंडियन्स आणि गुजरात टायटन्स यांच्यात सामना होणार आहे. मुंबई इंडियन्सनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये भारताचा प्रत्यक्ष स्थूल राष्ट्रीय उत्पादन वाढीचा दर साडेसहा टक्के राहण्याचा अंदाज. राष्ट्रीय फ्लोरेन्स नाईटिंगेल पुरस्काराचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते वितरण. जळगाव जिल्ह्यातल्या सुजाता अशोक बागुल पुरस्कारानं सन्मानित. मुंबई महानगर प्रदेशात पावसामुळे उद्भवणारी आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी नियंत्रण कक्ष एक जूनपासून सुरू होणार. आणि आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धेत गुलवीर सिंगनं सुवर्णपदक पटकावलं. पदक तालिकेत भारत दुसऱ्या स्थानावर. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.